सर्वांना जय भीम. माझे नाव यशराज रामराव बांगर. तुम्हा सर्वांना माहीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणी अंगावरती निळ्या रंगाची शाई घेतली. ती निळ्या रंगाचीच का होती व त्यांनी अंगावरती का घेतली, याच्या मागचे कारण कुणालाही माहीत नाही. पण त्याच्या मागचे मोठे कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होते आकाश निळे आहे ते आतून पांढरे आहे. लोकांच्या मनातील विचार शुद्ध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंगावरती निळ्या रंगाची शाई घेतली. कुणी म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा, कुणी म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा. अशा या महान मानवाचा आजही आहे सर्वांना ताबा. अशा या महान मानवाचा आजही आहे सर्वांना ताबा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आईच्या पोटात होते, ते जन्म घेणार होते, त्यांचे वडील डॉक्टरांकडे गेले, पण डॉक्टरांनी त्यांची मदत केली नाही. डॉक्टर म्हणाले, जर मी यांची मदत केली तर आपली काय इज्जत राहील, हे खालच्या जातीचे आहेत, आपण यांची मदत करायची नाही, असे म्हणले ते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोडे मोठे झाले, आईकडून पैसे घेऊन ते केस कापायला गेले. पण तिथे एक व्यक्ती होता, तो केस कापत होता. त्याला माहीत नव्हते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खालच्या जातीचे आहेत, त्यामुळे त्यांनी केस कापायला सुरू केले. तिथे एक व्यक्ती आला, तो म्हणाला, "हे खालच्या जातीचे आहेत, यांचे केस कापू नका," असं म्हणून त्यांनी केस कापून दिले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्यांना रोडवर ढकललं. त्यांच्या अंगावरती लांबूनच दगड फेकायला लागले, पाणी फेकायला लागले. असा अत्याचार लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करायचे, तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहन करायचे. आज आम्हाला एक तास अभ्यास करायचं म्हणलं तर होत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 24 तास अभ्यास करायचे. ते म्हणायचे, जर मी झोपलो तर माझ्या जातीतले लोक लोक उद्या झोपू शकणार नाही. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप प्रयत्न केले. <coughs> शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, जाता जाता एवढंच म्हणतो, अंधाराचे होते जीवन ज्यांनी त्यांना प्रकाश दान केला, अंधाराचे होते जीवन ज्यांनी त्यांना प्रकाश दिला, तुमचे मानव किती उपकार साहेब, तुम्ही आम्हाला संविधान दान दिलं, तुम्ही आम्हाला संविधान दान दिलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.